आणि राणे साहेबांच्या आशीर्वादानेच आम्ही ह्या शहर विकास आघाडीमध्ये सांगून, त्यांना सांगून, आमचे सर्वोच्च नेते शिंदे साहेब आणि राणे साहेब.
साहेब, अ, आता पण अ, जी मा- शहर विकास आघाडी आहे, त्या शहर विकास आघाडीचे उमेदवार जे आहेत नगराध्यक्षपदाचे, ते अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे जिल्हा प्रमुख आहेत. जरी त्यांनी अ, सांगितलं असलं की पद बाजूला ठेवणार, तरी त्या- त्यांचं पद अजूनही कायम आहे. मात्र एकीकडे अ, खासदार नारायण नारायण राणे असं म्हणाले होते की जर ही युती झाली तर आपण जिल्ह्यातले दोन्ही संबंध तोडू.
हम्म. हम्म.
काय वाटतं?
तुम्ही जे बोलताय त्या मताशी मी सहमत नाही. असं राणे साहेबांचं कुठेही मी स्टेटमेंट ऐकलेलं नाही, म्हणून तुम्ही कुठून हे शब्द आणले मला माहीत नाही. राणे साहेबांची सांगून असं राणे साहेब बोललेलेच नाही कुठेही. आणि राणे साहेबांच्या आशीर्वादानेच आम्ही ह्या शहर विकास आघाडीमध्ये सांगून, त्यांना सांगून, आमचे सर्वोच्च नेते शिंदे साहेब आणि राणे साहेब त्यांच्या परवानगीने पायाला हात लावून आशीर्वाद घेऊन आम्ही इकडे आलेलो आहोत, लपून छपून नाही. म्हणून तुम्हाला सांगितलं, हे तुम्ही कुठून शब्द आणले मला माहीत नाही, पण ही शहर विकास आघाडी निवडून आणण्यासाठी शिवसेना जे एवढं योगदान द्यायचं आहे तेवढं देणार.
साहेब
साहेब, तुम्ही प्रचाराला सुरुवात करणार आहात का? कणकवलीमध्ये प्रचार करणार?
झाली ना तर सुरुवात, अजून कुठली सुरुवात करू?
घर टू घर, घर टू घर प्रचाराला करणार?
जिथे मला संदेश पारकरजी बोलवतील, सगळे आमचे लोक बोलवतील, शहर विकास आघाडीचे नेते बोलवतील, मला यावंच लागणार.
साहेब
संदेश पारकर असे बोलले की हा जो फॉर्म्युला आहे, हा पॅटर्न आहे, हा पूर्ण राज्यभरही राबव राबवला जाईल.
होऊ शकतो, होऊ शकतो ना.
साहेब आज अ, सिंधुदुर्गाच्या ही कणकवलीमध्ये जी शहर विकास आघाडी झाली आहे त्याच अनुषंगाने अ, जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांना पत्रकारांनी सावंतवाडीमध्ये प्रश्न विचारला होता आणि त्यावेळी तुमचं त्यांनी कौतुक केलं की राणे फॅमिली ज्या पक्षात असते ती शंभर टक्के असते.
हम्म.
यावर आपलं काय मत आहे?
चांगलंच आहे ना. मी मी काय बोललो, जो निर्णय झाला तो जिल्ह्यातून झालेला नाही, ते जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. हा निर्णय जो महायुती तोडण्याचा झालाय तो बाहेरून झालेला आहे. आणि मी आमचं मी तुम्हाला सुरुवातीच्या अनेक पत्रकार परिषदेमध्ये म्हटलेलं आहे, नातं नातं असतं, ते अशा कुठल्या निवडणुकीमध्ये तुटत नसतं आणि ते तुटणारही नाही. जे डिसिजन घेतले गेले ते वरच्या स्तरावरून घेतले गेले भारतीय जनता पक्षाचे, जे आम्हाला दिसतंय. म्हणून त्या त्यासाठीच मी बोललो ना त्यांचा प्रश्न की आम्हाला जे करायचं होतं ते आम्ही खूप वेळ थांबलो, पण वरच्या नेत्यांचं डिसिजन होत नव्हतं भारतीय जनता पक्षाचं, म्हणून आम्हाला डिसिजन घ्यायला लागला आणि आम्ही राणे साहेबांना सांगून हा डिसिजन घेतलेला आहे. म्हणून राणेसाहेब हे बीजेपीमध्येच आहेत. साहेब बोलले आता जास्त वेळ थांबू नका, तुम्ही तुमचा निर्णय घ्या.